अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आजचा दिवस आपला खूप छान जावो ही स्वामी आईचरणी प्रार्थना करून आजच्या एका सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, खूप जणांच्या अशा इच्छा असतात की त्या कंप्लीटच होत नाही, पूर्णच होत नाही. त्या आज पूर्ण होण्यासाठी एक अशी सेवा मी घेऊन आलेली आहे. एक असं व्रत आहे, ते prdoshvrat आहे. ह्या व्रताने आपल्या स्वामी महाराजांना भगवान नृसिंह सरस्वती हा अवतार धारण करावा लागला होता शनी प्रदोष या व्रताने. हा इतका महत्त्वाचं व्रत आहे की हेच पुण्यफल इतकं आहे की बस. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता मी पूर्ण माहिती या व्रताची दिलेली आहे. कसं करायचं, उद्यापन वगैरे सर्व काही सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, तुम्हाला सर्व माहिती होईल. बघा, ज्यांना कोणाला पुत्र प्राप्ती होत नाहीये किंवा संतती नाहीये त्यांनी हे व्रत आवर्जून करावं. त्याचबरोबर ज्यांना धनाचे धन अपेक्षित आहे, ज्यांच्यावर कर्ज झालं आहे किंवा कुठलीही कोणतीही इच्छा असो त्यांनी हे व्रत करायचं आहे. prdoshvrat. prdoshvrat म्हणजे काय? हे व्रत भगवान शिवांचं आहे आणि या व्रतामध्ये आपल्याला प्रदोष काळामध्ये भगवान शिवांची ही सेवा करायची असते, त्यामुळे याला prdoshvrat म्हणतात. प्रदोष काळ म्हणजे कोणता काळ? तर सूर्यास्ताच्या आधीचा, सूर्यास्तानंतरचा तीस मिनिट आणि सूर्यास्त आधीच्या तीस मिनिट हा प्रदोष काळ असतो. या काळामध्ये आपल्याला ही या व्रताची सेवा करायची आहे. आता सर्वप्रथम आपण बघूया याची पूजा कशी मांडणी करायची. काय करायचं आहे, एका पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्यावरती एक पांढरे किंवा भगवे वस्त्र अंथरायचे आहे. त्यावरती आपल्या देवघरातील जी शिवलिंग आहे ते घ्यायचं आहे, त्याची स्थापना करायची आहे आणि त्याच्या आजूबाजूनी फुलांनी सजावट करायची आहे, रांगोळी काढायची आहे. सर्वप्रथम आधी गोमूत्र घेऊन पाण्याने स्वच्छ पुसायचं आहे आणि त्यावरती ही पूजा आपल्याला मांडायची आहे. धूप दीप तिथे ठेवायचा आहे. सर्व ही व्यवस्थित पूजा अगोदर मांडून घ्यायची आहे. पूजेसाठी लागणारं साहित्य, आता पूजेसाठी एक ताट घ्यायचं आहे, त्यामध्ये हळदी, कुंकू, अष्टीगंध, त्याबंदर भस्म, त्यानंतर चंदन, त्यानंतर हे अत्तर, गुलाबजल आणि फुले, पांढरी फुले. जर तुम्हाला धोत्रा भेटला तर उत्तम, नाही भेटला तर तुम्ही हे पण घेऊ शकता, पांढरे कुठलेही फुले घेऊ शकता. त्यानंतर धूप आणि दीप, शुद्ध गाई तुपाचा दीप घ्यायचा आहे. ही पूजेची आणि एक कलश तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. ही पूजेची आपल्याला तयारी करायची आहे. त्यानंतर बरोबर सूर्यास्ताच्या अगोदर तीस मिनिट किंवा नंतर तीस मिनिट याला आपल्याला सुरुवात करायची असते. हे prdoshvrat कधी असतं तर दर महिन्यात हे दोन वेळेस येत असतं. एकादश झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी हा प्रदोष असतो.
प्रत्येक वारच्या प्रदोषचं वेगवेगळं महत्त्व असतं. सोमवारी जर प्रदोष आला तर आपली कुठलीही इच्छा जर पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी हे व्रत असतं. मंगळवारी जी कोणी आजारी व्यक्ती आहे तिचा आजार पण जात नसेल तर हे व्रत केल्याने तिचा आजार पण जाणार आहे. बुधवारी जर प्रदोष आला तर आपली जी काही इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे. शनिवारी शनी प्रदोष जर आला तर आपल्याला पुत्र प्राप्ती होत असते, पुत्राची प्राप्ती होत असते, संतती होत असते, त्यामुळे या दिवशी हे व्रत करायचं असतं. आणि गुरुवारी तर खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे या व्रताचे. जे कुठलीही आपली कोणतीही मनोकामना असेल आणि ती पूर्णच होत नसेल, पूर्ण म्हणजे क-, किती तुम्ही खूप प्रयत्न केला आहे, खूप अकरा गुरुवार केले, सर्व सर्व करून थकला आहात पण होतच नाही, तर हे करून नक्की बघा, तुमची इच्छा नक्की पूर्ण होतात. कारण भगवान शंकर हे भोलेनाथ म्हणून ओळखले जातात आणि हे भोलेनाथ आपले भक्ताची हाक नक्की ऐकतात. बघा, मग असं पूजेची तयारी केल्यानंतर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे व्रत करताना आपल्याला उपवास हा कडकडीत निरंकार करायचा असतो. पाणी प्यायचं असतं फक्त, दिवसभर काहीच खायचं नसतं आणि संध्याकाळी सोडताना फक्त फलाहार घ्यायचा असतो, बाकी आपलं अन्न प्राशन करायचं नसतं. ह्या व्रताचं हे खूप महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला दिवसभर आपल्या मनामध्ये कुठलेही वाईट विचार आणून द्यायचे नाही, कुणाचीही निंदास्तुती करायची नाही. जेवढा जप होतील महादेवाचा नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचा जप आपल्याला कंटिन्यू करायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता प्रदोष काळामध्ये सूर्यास्ताच्या आधी तीस मिनिटे किंवा नंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घराच्या बाहेर आपल्याला दोन पणत्या प्रज्वलित करायच्या आहे, रांगोळी काढायची आहे, उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे. पूजेची मांडणी अगोदरच आपण केलेली आहे. त्यानंतर हे केल्यानंतर घरामध्ये यायचं आहे आणि एका ताटात किंवा प्लेटमध्ये आपल्याला भगवान शिवांची लिंग घ्यायचं आहे. ते त्यावरती आपल्याला जर तुमच्याकडं गळती असेल, अभिषेक पात्र असेल तर ते ठेवायचं नसेल तर तुम्ही चमचा पण घेऊ शकता. चमचा घेताना फक्त एक काळजी घ्यायची आहे की ती पिंडीला लागणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. ती एक एक चमचा पाणी टाकायचा आणि शिवमहिम आपल्याला म्हणायचं आहे. आणि शिवनामावली एकशे आठ वेळा तुम्हाला जर बेलपत्र भेटले तर अतिउत्तम. बेलपत्र हे पालथं टाकायचं आहे आणि देठ हे उत्तरेकडे करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला त्याच्यावरती ठेवायचं. एकशे आठ वेळा शिवनामावली म्हणून तुम्हाला ते वाद्याच्या शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. अगोदर अभिषेक करून घ्यायचा. अभिषेक झाल्यानंतर चंदन, भस्म अत्तर लावून सर्व व्यवस्थित करायचं, धूप दीप टाकायचा आणि खिरीचा नैवेद्य करायचा आहे. खिरीचा नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर एकशे आठ वेळा शिवनामवली म्हणून आपल्याला बेलपत्र अर्पण करायचे. तुम्हाला बेलपत्र नाही भेटले तर तुम्ही अखंड तांदूळ घेतले तरी चालतील. अखंड तांदूळ तांदूळ घेऊन ते शिवलिंगावरती आपल्याला समर्पित करायचे आहे आणि महादेवांना मनोमन आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि पहिल्या दिवशी जे व्रत म्हणजे जे आसन, जी इच्छा असेल तिचा संकल्प करून आपल्याला सोडायचं आहे. असे तुम्हाला तुम्ही अकरा प्रदोष करू शकता किंवा सव्वीस प्रदोष करू शकता. त्यानंतर तुम्ही उद्यापन केलं तरी चालतं. व एक महिन्यामध्ये दोन प्रदोष येतात, बारा महिन्यात असे चोवीस असतात. तुम्ही कितीही करू शकता, अकरा करू शकता, सव्वीस करू शकता. त्यानंतर आपल्याला उद्यापन करायचं आहे. उद्यापन करताना आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला दोन ब्राह्मण जोड्या ह्या जीव घालायच्या असतात. उद्यापनाच्या आदल्या दिवशी आपल्याला गणेशाची पूजा करायची. गणपती आदर्श शीर्ष म्हणून त्याच्यावर अभिषेक करून गणेशाची पूजा करून त्यांना सांगायचं आहे की उद्या माझं असं असं उद्यापन आहे, तुम्ही निर्विघ्नपणे हे पार करून घ्या, असं त्यांना विनंती करायची. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, अशीच पूजा मांडायची ज्या दिवशी उद्यापन आहे त्या दिवशी, आणि दोन ब्राह्मण जोड्यांना जेवण्यासाठी आमंत्रित करायचं आहे. त्यानंतर स्व स्वयंपाक करून महादेवांना खिरीचा नैवेद्य करायचा आहे आणि आपल्याला एकशे आठ वेळा महादेवांच्या पिंडीवरती आहुती द्यायची आहे खिरीची. आणि त्यानंतर त्या ज्या जोड्या येतील त्यांचे पंचोपचारी पूजा करायची आहे. त्यांचे पाय स्वच्छ धुवायचे, त्यांना हळदी कुंकू अष्टगंध सगळं लावून त्यांना काहीतरी एक कोरं वस्त्र दान करायचं आहे, रुमाल वगैरे काहीतरी तुम्हाला द्यायचं आहे आणि त्यांची त्यांच्या ताटाखाली आपल्याला दक्षिणा पण द्यायची आहे. अशा प्रकारे हे आपल्याला हे व्रत सफल करायचं आहे. बघा, खूप प्रभावशाली व्रत आहे, करून बघा. जे करणार त्यांची ही मनोकामना पूर्ण होणार म्हणजे होणार. म्हणजे बघा, साक्षात महाराजांना अवतार घ्यावं लागलं म्हणजे हे व्रत किती श्रेष्ठ आहे, तुम्ही पण बघू शकता. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर असेच नवीन नवीन व्हिडिओ मी टाकत असते. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.